जनता पवार साहेबांसोबत आहे. महाराष्ट्रातील जनतेने इतर लोकांसाठी स्वाभिमान गाण ठेवला असेल तर आमच्यासारखे तरुण पोरं 84 वर्षाच्या तरुणासोबत आहेत आणि आम्ही एकनिष्ठ आणि एकनिष्ठ.
तालुक्यात तर सगळे नेते मंडळी एक झालेली दिसते ती, मग कसं काय हर्षवर्धन पाटलांना चालेल?
काय त्यांच्या मागे माणसं गेली काय?
नाही गेली, नाही ना गेली.
हा.
कोणाचं पारडं जड वाटतंय?
तसं काय नाही पार्टीचे माने आहे की आमचा.
माने?
हो.
प्रवीण माने किटली. भया भया भया, प्रवीण भया, एक लक्षात घ्या प्रवीण भया, तुमचं वय किती बाबा?
90.
90 वर्षाचं आहेत बघा, हाय की आमचा भैया. एक झाले की तुमच्या गावात?
हो, झाली की.
मग आता कसं काय, कोणाच्या बाजूने पारडं जड आहे? पारडं कोणाच्या बाजूने जड आहे?
घड्याळाची.
घड्याळ आहे ना?
तुतारीलाच मतदान करायचं.
अहो, मग आता तुम्ही मला पारडं जड तर घड्याळाचं आहे. <laughs> ए, हे लक्षात घ्या, हे व्हिडिओ कट करायचं नाही, लक्षात घ्या. लोकांच्या खरंच मनात काय आहे ना ते काढायचं.
बाया युवकांना आधार देणारा, गोरगरिबांना जाणणारा माणूस आहे.
हम्म हम्म हम्म
हा प्रवीण भाई, त्यामुळं सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा.
खरं सांगायचं, अजिबात खोटं बोलायचं नाही. निमगाव मध्ये काय परिस्थिती आहे सांगा.
काय होतंय, सर्वसामान्य कार्यकर्ते कार्यकर्ते एका साईडला झालेत आणि जनता एका साईडला झाली.
खरंच ती परिस्थिती आहे का? खरंच ती परिस्थिती आहे?
100% 100% हे मान्यच करावं.
चालायचं की लोकांना वाटतंय सगळं फायदा करून घेतलं एका पक्षाकडून आणि आणखी तो एवढा फायदा करून घेतलेला असताना सुद्धा अजून फायद्यासाठी गेले ती लोक इकडं तिकडं.
हम्म बर,
समजाच कुणीच नाही राहणार. ही पुढारी गेलं तर तेवढं त्यांच्या घरचे आणि त्यांची तेवढी.
हा
सारं मतदान आमचं पहिलेपासून पवार साहेबाला.
मित्रांनो, निवडणूक अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि इंदापूर तालुक्यावर सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. आम्ही याच इंदापूर तालुक्याच्या एका महत्वाच्या गावात आलोय, निमगाव केतकी आहे. निमगाव केतकी म्हणजे राजकीय राजधानी म्हणता येईल. खूप खलबत्ते होत आहेत ती निमगाव मधूनच, राजकीय घडामोडी घडतीये ती निमगाव मधूनच. अगदी काही आठवड्यापूर्वीच दोन जाधव आणि डोंगरे हे एकत्र आलेले होते, जे वर्षानुवर्ष राजकीय एकमेकांचे विरोधक होते. आज या गावात अमोल कोल्हे हर्षवर्धन पाटील आणणार आहेत, म्हणजे अमोल कोल्हेंना हर्षवर्धन पाटील आणणार आहेत. तर भरणे मामा आणि प्रवीण माने यांच्या सुद्धा काही सभा पदयात्रा असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आपण या बाजूला बघताय दत्तात्रय भरणे यांचा बॅनर आहे, या बाजूला प्रवीण मानेंचा बॅनर आहे आणि या बाजूला हर्षवर्धन पाटील यांचा बॅनर आहे. एकंदरीतच तुम्ही या बॅनरवरून आणि या राजकीय घडामोडीवरून लक्षात येत असेल की हे जे गाव आहे ते गाव राजकीय दृष्ट्या खूप आता गरम झालेलं आहे. आणि अशातच या लोकांच्या गावकऱ्यांच्या मनात काय आहे, कारण सगळे दिग्गज एकत्र झाले हो, पण या गावातील लोकांचं काय म्हणणं आहे हे घेणं खूप महत्वाचं होतं, म्हणून आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहे. आता सध्या आपण बघतो इथून जी जुनी पेठ आहे किंवा कॉम्प्लेक्स आहेत, काही लोक इथं बसलेले आहेत. मुद्दा म्हणून मी तुमच्याकडे येतोय कारण तुम्ही सगळे टोप्यावाले दिसताय. <laughs> बरोबर. आता आपण बघतोय सगळ्या राजकीय घडामोडी आहेत ती निमगाव मधूनच घडतायत, बरोबर. दोन्ही विरोधक एकत्र झालेले आहेत. आज तिघांची रॅली, सभा वगैरे वगैरे. काय एकत्र ह्या निमगाव केतकीवरच केंद्रबिंदू सगळे साधतायत.
निमगाव केतकीमध्ये पवार साहेबाला मानणारी लोक, पवार साहेब म्हणजे ह्या महाराष्ट्राचं तुम्हाला तो देवस्थान असल्याने शेतकऱ्यांचं, त्याच्यामुळं तुम्हाला तो पुढारी कुणी कुणीकडे जरी गेलं तरी तुम्हाला तो मतदार पवार साहेबाच्या मागं, शेतकऱ्याचा जाणता राजा पवार साहेब.
ज्या हलक्यात हा बोला बोला.
आणि त्यांचा जे कोण उमेदवार असेल त्याला मतदान होणार पवार साहेबाच्या.
पण आता बंडखोर उमेदवार पण आहे, त्याच्या काही फरक पडेलच नाही.
काय आता एवढे तेवढे राहणारच की फरक, तेवढं तेवढा फरक राहणार, थोडेफार मतं खाणार, पण तुम्हाला तो निवडून हर्षवर्धन पाटील येणार.
पण हलक्यात कुजबुज आहे हो, सगळे एकत्र आले पण जनतेला हा निर्णय आवडला नाही. काय म्हणायचंय? कारण मी आता चहा पेता पेता काही लोकांची ती चालू होतं, ते काय म्हणाल त्याबद्दल काय?
नाही आता लोकांची कुजबूज चालायचं की लोकांना वाटतंय सगळं फायदा करून घेतलं एका पक्षाकडून आणि आणखीन तो एवढा फायदा करून घेतलेला असताना सुद्धा अजून फायद्यासाठी गेले ती लोक इकडं तिकडं, असं चाललंय. आता ज्यांनी फायदा करून द्यायचं कमी आल्यामुळं आता दुसरीकडून काय होतोय का बघायचं आहे.
बर, पवार साहेबांना आहे का मानणार गाव? बर,
समजच कुणीच नाही राहणार. ही पुढारी गेलं तर तेवढं त्यांच्या घरची आणि त्यांची तेवढी.
हा,
सारं मतदान आमचं पहिलेपासून पवार साहेबालाच आहे.
पण आता ही मोठे नेते गेलेत की सगळे.
जायना तर नेते गावातलं काय नेते त्याच्यापाशी लय बारकी ती करड असली
हा हा,
इथं नाही नेत्याचं काय संबंध.
जनता हालत नाही का?
जनता अजिबात हलणार नाही.
<laughs> चला असू द्या.
नाही.
काय म्हणायचं बाबा तुम्हाला? आता ऐकलं तुम्ही काय म्हणले ते.
आता हे काय यांनी सांगितलं की आता मी तरी काय बोलणार. आता उमेदवार चांगले समजे, पक्ष समजे चांगले, तर लोकांनी ठरवलंय काय करायचं ते.
पवार साहेबांचं आहे का वजन? पवार साहेबांचं निमगावचं एक नातं.
आता यांनी सांगितलं बरं का, पवार साहेबाचं अख्ख्या देशावर नाते, नुसत्या निमगावर नाही, अख्ख्या देशावर नाते पवार साहेबांचं. त्यामुळं आता पवार साहेबावर काय चर्चा करायची
मग पवार साहेबांचं सिटी येईल का?
आता ती नाही विचारायचं. <laughs> ती तसं नाही, तुम्ही आता सांगितलं जेवढं आम्ही सांगितलं.
<laughs>
आता कोण येईल ते आता 2-3 दिवस आले तर तुम्ही बी थोडा असा धीरे धीरे घेतला पाहिजे आणि आम्ही बी धीरे धीरे.
बर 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 बर.
हां, त्याच्यामुळं आता गायगरबड नाही.
पण एकंदरीत निमगाव एक राजकीय केंद्रबिंदू आहे ना, खरं सांगायचं. सगळ्या घडामोडी इथून चालतायत
अहो हे नाही नाही नाही, ऐकून घ्या, हे आम्ही नाही मानित, हे अख्खा तालुका मानतो.
म्हणतोय ना.
हा, आम्ही कसं म्हणायचं आमच्या गावाचं की तालुक्यात ठरलेलं आहे निमगाव केतकी काय चीज आहे किंवा काय गाव आहे ती.
बर बर बर.
कोणाला मानतं, कोणाला मानतं ती माहिती आहे.
हा
पवार साहेबाबद्दल लोकमत चांगलं आहे. पवार साहेबाचा जो उमेदवार असेल त्याला मतदान होणार आहे.
चला असू द्या, आपण आणखी काय पुढे जाऊ. काय रे मित्रा, हा काय बोलायचंय का आणखी?
नाही काय आता.
नाही ना. हा मित्रा, ए मित्रा, बर पुढे घेतो. बोला आता काय आलोय आता. तुम्ही ऐकलं इकडं सगळं, काय विचारतोय काय? निमगाव लय चर्चेचं गाव आहे, काय भानगड आहे ही सगळी?
काय झालंय निमगाव केतकीमध्ये तुम्हाला सांगतो, सर्वसामान्य जनता ही शरद पवार साहेब आणि हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे.
हम्म हम्म
आणि निमगाव केतकीतलं वारं ही सध्या तुतारीचं असून निमगाव केतकीतल्या पंचकृषीत तुतारी एके तुतारी चालणार आहे.
हम्म हम्म आपण एवढे मोठे नेते आता सगळे राजकीय पारंपरिक म्हणजे विरोधक एकत्र आलेले आहेत ना, एवढा मोठा विकास केलेला आहे.
तर विकास झाला की, पण विकास कोणाचा झाला?
हम्म हम्म हम्म
फक्त त्यांचाच झाला आणि त्यांच्याच लोकांचा झाला. सर्वसामान्य जनतेचा विकास झाला पाहिजे. रस्ते झाले म्हणजे काय विकास झाला का हो साहेब?
हम्म हम्म
एखाद्या व्यक्तीच्या घरात आर्थिक सुबत्ता येण्यासाठी रस्ता उपयोगी नाही हो, त्यासाठी तुम्हाला सांगतो संस्था काढल्या पाहिजे, लोक नोकरी लावली पाहिजे, असं केलं पाहिजे ना, तर आर्थिक सुबत्ता आली पाहिजे ना.
हम्म
विकास म्हणजे हा विकास, ह्याला विकास म्हणायचं का?
हम्म हम्म
लोकांच्या सर्वसामान्य जनतेच्या खिशामध्ये उत्पन्न होऊन त्याची आर्थिक सुबत्ता झाली पाहिजे, त्याचं घर पुढे गेलं पाहिजे, त्याला विकास म्हणतात.
हम्म हम्म हम्म. मग एकंदरीत काय आहे, एकंदरीत काय वाटतं आता? खरं सांगायचं, अजिबात खोटं बोलायचं नाही. निमगाव मध्ये काय परिस्थिती आहे सांगा.
काय होतंय, सर्वसामान्य कार्यकर्ते कार्यकर्ते एका साईडला झालेत आणि जनता एका साईडला झाली.
खरंच ती परिस्थिती आहे का? खरंच ती परिस्थिती आहे?
100% हे मान्यच करावं लागेल. 23 तारखेला सगळ्यांनाच हे कळणार आहे की काय आहे, नेते कुठल्या साईडला आणि जनता कुठल्या साईडला आहे.
काय म्हणायचं? हा बोला बोला बोला.
जे ते आपल्या आपल्या नियोजनसाठी जे ते इकडे तिकडे गेलेत हे जनतेने सगळ्यांचं ओळखलेलं आहे.
हम्म हम्म नेते एका बाजूला, कार्यकर्ते एका बाजूला म्हणते.
प्रवीण भाई फिक्स आमदार आहे.
हा बघा आता हे हे झालं बघा, नवीन काहीतरी आलं. बरं का प्रवीण भैया?
प्रवीण भाई युवकांना आधार देणारा, गोरगरिबांना जाणणारा माणूस आहे.
हम्म हम्म हम्म
हां, प्रवीण भाई त्यामुळं सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा.
हम्म तालुक्यात किती ठिकाणी तुम्ही फिरला त्यांच्याबरोबर?
हा सर्व गाव, 106 गाव.
तुम्ही लक्षात घ्या, प्रवीण भैयांना सुद्धा आहे ना भरपूर ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळतोय. पण एकंदरीत एक सांगायचं, तुम्ही भरपूर ठिकाणी फिरलाय म्हणताय, प्रवीण माने कोणाचे जास्त मतदान खातील किंवा आत्ता जी परिस्थिती बघताय तुम्ही?
मामाजी, भरणे मामाजी.
भरणे मामाजी, हे खरं आहे का? बरं चला असू द्या, जास्त डीप मध्ये विचारायला नको, काहीतरी वेगळंच वाटतंय ते. चला आपण नाही नाही नाही, चहाला चहाला येतं तुमच्याकडे. आता हे आम्ही कुठल्याही प्रकारे व्हिडिओ कट करत नाही, बंद करत नाही, त्यामुळे हे चालू द्या, नंतर येतं तुमच्याकडे चहाला. एक दोनच मिनिटं, दोनच मिनिटं झालं, या इकडं.
मामा, ओ मामा, मामा, अहो इकडे इकडे कॅमेरा इकडे आहे. काय आले की इलेक्शन आता?
आलंय की.
काय आता काय निमगावकरांच्या काय मनात आहे?
नाही, बरं आहे सगळ्यांचं आता.
सगळ्यांचं बरं आहे. कुणाचं पारडं जड आहे?
तसं नाही काय आता सांगता येणार, तिन्ही समानच आहे.
समान आहे ते. बर, तरी पण काय 19-20 कोणाचं
नाही, तसं काय सांगता येणार नाही.
नाही सांगते. काय कुणाचं पारडं जड वाटतंय? होय, पारडं कुणाचं जड आहे तालुक्यात?
सगळ्यांचं सेमच वाटायला लागलंय आता.
सेमच वाटतंय. बर,
म्हणजे आम्ही कन्फ्युज झालो नक्की होईल काय
पण आता तसं म्हणताय, पण तुमच्या तर गावात सगळे नेते मंडळी एक झालेत की, मग पारडं जड असं काय?
नाही. असं असं नाही म्हणून चालणार एक झालेत नेते मंडळी म्हणून, कारण नीट बघायला गेलं तर कुठं इकडून पण हवा येते, इकडून पण हवा येते, आणि तिसरी एक हवा बी चांगलीच झाली आता.
हा हा
पण त्या तिसऱ्या हवेचं तर लय विशेष वाटतंय. मग त्या तिसऱ्या हवेवर डिपेंड आहे आता ह्या दोघाचं काय.
गाड्याचे नेते एक झाले की, पण गाड्याचे नेते एक झाले.
नाही झालेत की, पण त्या तिसऱ्या हवेवर डिपेंड आहे आता ह्या दोघांमधलं कोण येईल
तुमच्या गावात नेत्यांचं जनता ऐकेल असं वाटतंय का?
नाही सांगता येणार ते, ह्याच्यावर नो कमेंट्स.
नाही सांगता ना. <laughs> जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. या पुढे चला, आपण आणखी काही लोकांना विचारू. या इकडं मोबाईल शॉप आहे. काय म्हणता? नमस्ते. काय आले की इलेक्शन आता? हा का हो? भीती आहे कोणाची? <laughs> चला नाही बोलत ते. काय म्हणता, इलेक्शन आलंय आता, कुणाचं पारडं जड वाटतंय?
पारडं जड आता तसं लोकशाही आहे, आता लोकांच्या मनातलं आपण काय सांगू शकतो.
नाही नाही, पण आता एकंदरीत लोकांची चर्चा चालत असेल किंवा काय, किंवा तुमच्या गावात तर सगळे नेते एक झालेले आहेत, मग ह्याचा काय परिणाम होईल असं वाटतंय?
पारडं तसं बघायला गेलं तर आता पैशाचं जड आहे पारडं.
बर.
जो पैसे जास्त वाटेल त्याला लोक मतदान करतील.
हं.
कारण आता कसं आहे माहिती आहे का की लोक साधारण 5 वर्ष कोण काम करत नाही आणि आलेले पैसे आम्ही घेणार, मत द्यायचं नाही द्यायचं हे नको, ह्या सध्या विचारात आहे ती लोक.
हं, हं, हं. हं, हं. मग पारडं कोणाचं जड आहे नाही सांगते?
पैशाचं पारडं जड आहे.
अरे पैशाचं, परत एकदा पैशाचं पारडं जड. काय तुम्हाला काय म्हणायचंय? काय खरं सांगायचं?
अगदी बरोबर, साहेबांनी सांगितलं ते अगदी बरोबर आहे.
ठीक आहे, पण तुम्ही आता रोज इथं येता, तुमच्याकडे गिराईक येत असतील, काय पुन्हा चर्चा जास्त होते
बरोबर आहे. चर्चा आता बघितलं तर दोन्ही पक्षांची चर्चा समान चालली आहे.
कुठल्या पक्षात?
राष्ट्रवादी आणि शरद पवार गट आणि राष्ट्रवादी अजितदादा गट.
पण आता तुमच्या गावात तर सगळे नेते मंडळी एक झाले की, मग आता ती जनता त्यांचं ऐकल असं वाटतंय?
हो, एक झाले आहेत की. आता नेत्यांचं आणि जनतेचं हे कसं कॉम्बिनेशन झालंय त्यानुसारच मतदारमध्ये परिवर्तन होणार आहे.
मग कसं झालंय हेच विचारतोय, आज झालंय का व्यवस्थित?
<laughs> झालेलं असेल ना आता.
<laughs> हे लगा, हे इथं लोक आहेत ना, बोलायला तयार नाहीत काय या ठिकाणी. अ या इकडं, काय म्हणता? या इकडून, इकडून या.
अगोदर चहा घेऊन मग बोल.
नाही नाही नाही, चहा बी नाही, काय चहा नाही इकडं. पण मला बाबा बोलवत होते, पण आता हे व्हिडिओ कट करायचं नाही आपल्याला कुठल्याही पद्धतीने. आता आलं इलेक्शन, सगळं गाव एक झालं तुमचं, मग सगळे नेते मंडळी एक झाले, काय परिस्थिती आहे आताची?
हो, गाव झालं जरी एक असलं, नेते मंडळी अशीच एकदा लोकसभेला सगळे एकत्र झाली होती, पण मतदार हे इतका हुशार आहे आणि इंदापूर तालुक्यातलं लिमगाव गाव इतकं सुज्ञ आहे, ते तुमच्या माझ्या सांगण्यावरनं मतदान होत नाही.
हम्म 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 हम्म
आणि कुठल्याही माणसाचं मतदान हे ज्याने त्यांनी फॉर्म भरला त्यावेळेस ठरवून ठेवलेलं आहे, त्यामुळं आपल्याला रिझल्टमध्ये त्या गोष्टी कळून येतील.
हम्म हम्म.
शेवट लोकशाहीचा आदर करून मतदार राजांनी मतदान हे गुप्त पद्धतीने केलं पाहिजे.
बाबा, सगळे नेते मंडळी एक झाले तुमच्या गावात, आता कसं काय होय? हो बाबा, हो बाबा, हे जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. नेते एक झाले, जनता बोलायला तयार नाही की हा आम्ही नेत्यांच्या माग आहे, अजिबात बोलायला तयार नाही. तुम्ही अनकट हा व्हिडिओ आहे आणि पुढे जाऊ. चला या इकडं. मामा, झाला का चहा? चहा झाला? गावात सगळे तुमच्या म्हणलं राजकीय घडामोडी करतायत, या इकडून राजकीय घडामोडी करतायत, म्हणलं बघाव काय चालू आहे काय नाही. इथं सगळे नेते एक झाले की तुमच्या गावात?
हो झाले की.
मग आता कसं काय, कोणाच्या बाजूने पारडं जड आहे? पारडं कोणाच्या बाजूने जड आहे?
घड्याळाची.
घड्याळ आहे ना, <laughs> घड्याळाचं पारडं जड आहे म्हणते ते सगळे नेते एक झाल्यामुळं.
हा,
घड्याळाचं पारडं जड आहे का नेते एक झाल्यामुळं?
काय आम्हाला कळतंय आता तसं.
बरं, पारडं कोणाचं जड?
आता कळेल 23 तारखेला.
23 तारखेला.
हो.
बरं, पवार साहेबांचं आहे का इथं वजन?
भरपूर आहे.
पवार साहेबांचं वजन आहे.
हो.
मग पवार साहेब तर तुतारी आहे.
तुतारी मतदान करायचं.
अहो, मग आता तुम्ही मला पारडं जड तर घड्याळाचं आहे. <laughs> हे लक्षात घ्या, हे व्हिडिओ कट करायचं नाही, लक्षात घ्या. लोकांच्या खरंच मनात काय आहे ना ते काढायचे. जरी हे एकत्र झाले तरी हे लोक जनरल पब्लिक काय म्हणते हे बघायचे. हे म्हणतात तुतारीला मतदान करायचं.
नाही, 23ला करू की आपलं कोणाला हात वळेल तिकडे.
बरं बरं, चला हात वळेल ती. मामा, मामा बोला, काय म्हणता आता नेते एक झाले तुमच्या गावातले सगळे, कसं काय चालू आहे तुमच्या गावात वातावरण?
आता अजून तर काही कळत नाही, पण कळलं आज उद्या 2 दिवसात कसं आहे आणि ती.
हम्म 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 हम्म
हा छान पद्धतीने चाललंय. पण असं वातावरण सगळं जाणवून आलंय.
हम्म
नेत निमगावातलं एक 2-4 गेले ते तिकडं, पण 11,500 मतदार हाय असा जाग्यावर आहे, हाय असा जाग्यावर आहे.
हम्म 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 हाय असं जागेवर आहे.
ते काय फिरला नाही.
काय वाटतं आता? आता तरी बोला की आता चला.
असू द्या आम्हाला काय
म्हणजे नेते एका बाजूला
मतदार एका बाजूला अगदी 110% झालंय.
हाय काही परत नेत्यांचं ऐकणार नाही आता, सगळी एकत्र झाली की.
नाही नाही नाही, कुणीच ऐकू शकत नाही. नेते ह्या गावचं इथं नेते उभं राहतील त्या टायमाला बघू. आता कोणी काय त्यांचं ऐकणार नाही. आता सगळ्याच्या टकोऱ्यात तुतारी म्हणजे तुतारी.
तुतारी म्हणजे तुतारी, टकोऱ्यात तुतारी आहे म्हणते ती. बोला की तुम्ही, काय तुम्हाला भीती आहे का कोणाची? नाही भीती. चला असू दे. मामा काय म्हणता, लय निवांत बसला.
आम्हाला तिन्ही बी निवडून येऊ वाटतं या.
तिन्ही बी आता कसं तिन्ही शक्य आहे? वेगवेगळ्या मतदारसंघात उभा करायचं.
मग तसं काय सांगता ते.
नाही नाही, हे ह्यांचं पण म्हणणं लक्षात घ्या ना, तिन्ही निवडून यावं असं का वाटतंय त्यांना? तर तिन्ही जे उमेदवार आहेत ना यांचं डायरेक्ट कॉन्टॅक्ट जनतेशी आहे आणि हे डायरेक्ट त्यांची ना जनतेशी जोडलेलं आहे, त्यामुळे बरेचसे मतदारांना कन्फ्युजन सुद्धा होणार आहे, हे पण सांगताय. म्हणजे या इकडे या, उमेदवार आले बघा, या इकडे. काय म्हणता, उमेदवारांना आणलं का इकडे? या या या, अहो या, तुम्ही बोला की, तुमची पहिली ओळख सांगा, या इकडं.
नमस्कार, मी आकाश पवार.
हम्म हम्म
मी सुराज निर्माण सेनेचा आणि ओबीसीचा अधिकृत उमेदवार म्हणून इंदापूर विधानसभा लढवतोय.
हम्म
तर माझं चिन्ह गॅस सिलेंडर आहे.
हम्म
तर गॅस सिलेंडर समोर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करा असं आव्हान आपल्या माध्यमातून करतोय.
बरं, आता तुम्हाला नाही विचार, तुमच्या समर्थकांना विचार, कसं काय वातावरण आहे यांचं?
जर ह्यांचा जर मुद्दा जर तुम्हाला सांगायचा राहिला, 2019ला क्यार महाचक्रीवादळ आलं होतं, हजारो शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालं होतं.
हा हम्म
महसूल विभागाने 34 जिल्ह्यातील फक्त 325 तालुक्यालाच शेतकऱ्यांना माफी दिली होती, 24 तालुक्यांना माफी दिली नव्हती.
हम्म हम्म
त्या मुद्दा मी उपस्थित केला होता आणि तो मुद्दा अधिवेशनामध्ये सदाभाऊ खोत, प्रसाद लाड आणि गोपीचंद पडळकर ह्या तीन आमदारांनी माझा मुद्दा उचलला होता, अमर एकाट सुराज्य निर्माण सेना.
हम्म बर बर हा
मग विद्यमान आमदार झोपले होते का?
हम्म
त्यांनी इंदापूर तालुक्याचा विचार का नाही केला? बा इंदापूर तालुक्यातल्या हजारो शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली नाहीये, ती कर्जमाफी आकाश भावांनी माझ्यामुळे झाली आहे.
हम्म
आणि विधान परिषदेमध्ये तुम्ही रेकॉर्ड चेक करू शकता. इतर आमदार मुद्दे म्हणतात इंदापूर तालुक्याचे, मग इंदापूरचे आमदार काय झोपा काढतायत का? हा आमचा साधा प्रश्न आहे.
बरं, एकंदरीत वातावरण सांगा. आता मुद्दे तर ह्यांचा आम्ही भरपूर प्रमाणात ह्यांना सोशल मीडियाला बघतो.
ह्यांना सर्व गावांमध्ये चांगला प्रतिसाद मिळालेला आहे गॅस सिलेंडरला आणि मी स्वतः त्यांचा प्रचार करत आहे आणि मी पण बऱ्याचशा लोकांची कामं केली.
हम्म
मी तर मुंबईलाच असतो, तुम्हाला तर माहितीच आहे, मंत्रालयामध्ये माझ्यासारखे मंत्री महोदयांशी इतर लोकांशी सारखे गाठीभेटी चालूच असतात आणि अनेक आंदोलनं केली आणि त्यांना चांगलं वातावरण आहे.
हम्म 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 एकंदरीत चांगलं चांगलं.
25 ते 30 हजार मतं त्यांना मिळणार.
चला, असं 25 ते 30. एकदा तुमचं चिन्ह सांगा, नंबर सांगा आणि चला.
मी आकाश पवार, माझं गॅस सिलेंडर चिन्ह आणि 5 नंबरला माझं बटन आहे.
चला, 5 नंबरला झालंय बरं का.
Okay okay.
चला, ओके, धन्यवाद. चला, ओके. काय म्हणता आता, काय आला प्रश्न आता विचारलं ते सगळीकडे विचारलं, ते उमेदवार होते त्यामुळे थोडा वेळ गेला तिथे. काय एकंदरीत वातावरण आहे निमगाव केतकीमध्ये? नेते मंडळी एक झालेत.
गॅस सिलेंडर चालेल.
आता <laughs> आता गॅस सिलेंडर चालू बघा. हे हे आले म्हणून झालं का कसं?
नाही नाही, आमच्या वस्तीवर पूर्ण गॅस सिलेंडर चालेल.
काय सांगता?
हो,
बघा, आकाश पवार आता आले आणि त्यांचं लगेच इथं सांगण्यात येतं गॅस सिलेंडर चालेल. असू द्या, मग जाऊ द्या. तुम्ही इथलेच का?
आम्ही इथलेच.
मग आता एक माझा विषय काय आहे माहितीये का, नेते सगळे एक झाले हो इथं. आम्हाला तो विषय काढायचा, नेते एक झाले, जनता आहे का बरोबर त्यांच्या?
आमच्या इथं तर गॅस सिलेंडर चालेल बघा.
नाही, गॅस सिलेंडर आहे की निमगावातले नेते एक झाले, जनता नेत्यांच्या मागे आहे का, हा साधा प्रश्न आहे.
हां, ते माहीत नाही आपल्याला.
नाही माहिती. चला, असू दे. इकडे आत नाही ना काय? चल इकडे जाऊ आणि या इकडे या. आता गाडी ती चालू होईल बरं का. गाडी मी माझा माईक बघितल्यानंतर ह्या गाडी चालू झाली. दुसरी गाडी आली. हो बाबा, थांबा की राव, थांबा की 2 मिनिटं राव, 2 मिनिटं राव. आम्ही तुम्ही आहे म्हणून आम्ही आलो इकडं.
काय?
काय कुणाचं वातावरण नाही इकडं?
हा, तसं काय आता काय कोणाला सांगता जे.
वातावरण कुणाचं आहे? पण नेते मंडळी झाली की तुमच्या गावात एखादा गावात एक नेते मंडळी झाली की सगळे जनता आहे का त्यांच्या मागे नेत्यांची?
हा, आता झाले म्हणा, पण काय आता काय नेत्यांच्या तर मागं आता तर नाही मग
<laughs> नाही, जनता नाही.
नाही जनता.
मग त्यांचं ऐकणार नाही कोण असं आहे का?
आता काय तसं सांगावं त्यांचं आता.
बरं ठीक आहे.
बरं.
अख्ख्या तालुक्यात निमगावर लक्ष आहे, कारण हे सगळे विरोधक एकत्र झालेले, बरोबर.
हा
एकाच वाक्यात तुम्हाला कोणाचं तुम्ही समर्थन करताय म्हणणार नाही, पण सगळ्या नेत्यांच्या मागे जनता आहे का एवढंच विचारायचंय मला, हो किंवा नाही?
हा हा, तशी जनता राहणारच की मागं म्हणा, पण काय तसं सांगू शकत नाही आता काय.
बर, हा हा, ए या इकडे, अरे इकडे या, इकडे या, ए या या पोरांनो या. काय म्हणता, काय सुटली का शाळा?
हो सुटली.
काय कोणाची हवा आहे रे इकडे?
भरणे मामा.
बाय भरणे मामा, भरणे मामा ओरडत होते म्हणून आलो यांच्याकडे.
हा, सगळीकडे विकास भरणे मामाचा आहे.
काय का रे भरणे मामा केलाय ना विकास?
हा हा झाला.
झालाय का विकास? झालाय का? बर बर, जाऊ आता मग.
हो जाऊ का?
या इथं, या या मामा. हो नमस्ते नमस्ते. काय आहे का, बरं आहे का? हा काय वातावरण कोणाचं आहे इकडं?
सगळं ठीक.
हा
म्हणून सगळ्यांचंच वातावरण आहे, कोणाचं आहे?
आपण आता सगळे नेते एक झाले की तुमच्या गावातले?
नाही नाही,
हो झाले की राव.
हो नाही, चांगले झाले ते मग.
हा पण ती मग जनता जनता आहे का त्यांच्या मागे?
जनता असल्याशिवाय एक झाले ते.
बर, आता त्यांचं, आता ते सगळे एकत्र झाले, मग पारड जड असायला पाहिजे ना कोणाच तरी.
सगळ्यांचंच पारडं जड आहे.
<laughs> ये ती कसं काय सगळ्यांचं होईल?
हो, सगळ्यांचंच पारडं जड आहे.
बरं असू दे बाबा. काय म्हणता बाबा, कुठलं गाव तुमचं?
माझं निमगाव.
निमगाव. आता तुम्ही बघताय सगळी लोक एक झाले, आता कोणाचं पारड जड आहे आता?
हो हो, मान्य. आता तुमच्या म्हणण्याने तुम्ही मानसाल ती उजवा बाजू जड आहे का डावी बाजू आहे जड ती तुमची.
आमच्या काय म्हणणं, तुमच्या म्हणत आम्ही माणसाला दिलं, तुम्हाला काय वाटतंय?
तेव्हा का ती मेन आमचा माणूस आहे, त्याला विचार.
बरं चला, मेन त्यांचा माणूस असू द्या.
तेव्हा का ते बघ.
बर मामा, काय कोणाचं पारड जड आहे? एकच सांगा फक्त, पारड कोणाचं जड वाटतंय? नाही सांगते. तिन्ही जड आहेत का? तिन्ही जड आहेत. <laughs> असू द्या. मामा तुम्ही सांगा की
हा, हीच म्हण, त्याचंच म्हणणं आहे.
काय लोक सांगत नाहीत बघा, काय लोक बोला नाहीत. या इकडं असू द्या. पलीकडच्या बाजूला जायचं? हा ये पलीकडच्या बाजूला जा. व्हिडिओ कट करू नको. सावकाश गाडी आली तिकडून. हा सावकाश ये, सावकाश. मामा केळी कसे? केळी कसे?
50.
देशी केळी आहे का नाही? आता देशी केळी मिळत नाही लई का नाही? असं आहे ना.
नाही.
राहिला आले इलेक्शन, आता कोणाचं पारड जड वाटतंय गावात? कोणाचं पारड जड वाटतंय?
काय का दोन्ही सारखेच वाटते, सारखेच दोन्ही बी चालले.
हा सारखं, पण सारखं कसं? आता तुमच्या गावात तर सगळे नेते एक झाली, जनता आहे का त्यांच्या मागे?
हाय
हा
हाय की.
कॉन्फिडन्सली सांगा आहे की कॉन्फिडन्सली. नाही सांगता येत. चला असू द्या. मामा का हो?
काय शेळ बघतोय.
काय घेताय? केळ बघताय. कुठलं गाव?
रुई.
रुईज.
हो.
आले की इलेक्शन आता?
हा, आलं की.
इलेक्शन आले की आता? आता कोणाचं पारड जड वाटतंय?
तसं काय नाही, पार्टीचे माने आहे की आमचा.
माने.
हो, किटली.
प्रवीण माने किटली.
हो,
भया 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 प्रवीण भया, एक लक्षात घ्या प्रवीण भया. तुमचं वय किती बाबा?
90.
90 वर्षाचं आहेत बघा. हाय की आमचा भैया. आणि किटली म्हणतायत. तुमचं नाव सांगा एकदा, भैयापर्यंत पोहोचू द्या. नाव सांगा तुमचं.
बलभीम बाळू डोंबाळे.
बलभीम बलभीम डोंबाळे बघा, 90 वर्षाचे आहेत आणि प्रवीण भैया आहे म्हणतात आमचे किटली.
बाळू डोंबाळे.
चला असू द्या, शुभेच्छा. का हो प्रहारवाले, काय लेवल मोठंच आहे प्रहारच.
काय म्हणता? पाठिंबा देतोय आज तुतारीला.
काय सांगताय?
हा, 7,000 मताचा गठ्ठा आम्ही अख्खा तुतारीच्या मागे उभा करतोय आज.
बर, आपण गावात नेते एक झाले की तुमच्या, तुम्ही काय देताय काय?
पण गावातलं दोन माळे एक झालं म्हण का अख्खा गाव माळ्याचं एक झालेलं नाही ना.
आता एवढी मोठी सभा घेऊन सगळीच एक झाली की
पण किती झाली? 4 तालुक्यातलं माळे एक झालं, ती गेली मलिद्यासाठी.
मग. बरं, आता एक एक मी सगळ्यांना प्रश्न विचारतो, तुम्ही स्थानिक आहे म्हणून मुद्दा म्हणून तुम्हाला पण प्रश्न विचारतो. नेते मंडळी एक झाले तर जनता त्यांच्या मागे आहे का? ही परिस्थिती काय आहे?
जनता त्यांच्या मागे नाही. आणि निमगाव केतकी गावातून कमीत कमी तुतारीला 3,000 ते 3,500 लीड राहील.
आपण गेल्या वर्षी मायनस होता की हर्षवर्धन पाटील.
गेल्या वेळेस मायनस होतं, पण पवार साहेब नव्हतं ना त्यावेळेस, आम्ही नव्हतो त्यांच्या बरोबर.
हा हा हा,
आणि काय विकास केला यांनी?
आता किती केला राव?
काय विकास केला? विकास कुणाचा केला?
कोटीत विकास आहे, कोटीत.
विकास केला ह्यांनी फक्त का नाही बगल बच्चांचा स्वतःचा विकास केलाय.
हा बर
ह्यांनी रस्त केलं, पण ती रस्त फुटात 12 इंचाचा फरक करून ठेवला रस्त्यात बी.
बर, जाऊ द्या, असू द्या कुणाचं पारडं. आता तुम्हाला काय विचाराय, तुम्ही तर लेबल लावून फिरताय काय?
आम्ही पक्षाचे कार्यकर्ता आहे प्रहारचे.
बर,
आमचा एकच ठाम विश्वास आहे की कमीत कमी 15 ते 20 हजारने हर्षवर्धन पाटील लागणार.
लागणार. चला असू द्या असू द्या, हर्षवर्धन पाटील लागणार म्हणतात. या बा मामा, गाव कुठलं तुमचं?
आम्ही लांबचं तिकडचं नावेच.
नावेच आहे का? ए, तालुका एकच आहे. असू दे असू दे.
आता आलो काय पण हे आम्ही माळीच आहे, पण ह्याच्यातलं असं गंध सुद्धा देत नाही निवडणुकीत.
कोणाचं? बर,
कुणी येऊ द्या, आपण माळकरी माणसं आहे, या भानगडीत पडत नाही.
हा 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 हा. पण पारड कोणाचं जड आहे?
आता तसं नाही आपल्याला सांगायचं की भाऊ ते कसे माणसं आहे ती काय माहिती, काय माहिती आपल्याला प्रत्येक गावाचं.
बर, पवार साहेबाला मानतात का इकडं?
हा, काय आपण नाही कुणाला विचारत नाही.
<laughs> चला असू द्या.
नाही नाही
एकदम एकदम म्हणजे मनातून सांगितलं त्यांनी, वारकरी बाबा आहेत ते.
किलर किलर.
मामा का हो, बोला की काय बोलताय?
बोलायचं ही चित्र कोणचं आहे?
हा, चित्र कोणतं नाही, हे मीडिया आहे.
चित्र
आम्ही तुमच्या मनात काय चालू आहे ते विचारतोय.
आमच्या मनात तुम्हाला सांगून टिकेल का?
नाही नाही नाही, पण पारड कुणाच जड वाटतंय?
हा, पारड जड आहे ना ह्याच किटलीच
पारड कुणाच जड आहे? ए किटली, तुम्हाला काय वाटतंय? हा थांबा, ह्या दोघांच्या मध्ये बसू दे बाबा मला. मला जागा द्या, मला जागा द्या, मला जागा द्या. थांबा. गाव कुठलं? गाव कुठलं?
व्याळी
बर, हा,
आमच्याकडे येऊन गेलं सोमवारी संध्याकाळी जागृत तुम्ही राहा.
बर बर बर, हा हा हा.
हा, 5,000 रुपये घ्या आणि नाव लिहून द्या. मत जर दुसरीला गेला तर गुलाल शिवायचा.
ऐका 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 ऐक, तसलं आपल्याला तसलं सांगायचं नसतं हो. आपल्या मनात काय एवढंच सांगायचं. किटली आहे तुमच्या मनात?
हा, किटली.
ओके, चला असू द्या. तुमच्या पण काय आहेत?
आपल्याकडे आहे की.
किटलीच आहे.
बर चल.
माने आपला हा.
माने दादा पोराचं काम चांगलं आहे गिराव. हा ओ बाबा, माने दादा पोराचं काम चांगलं आहे, खरं सांगायचं.
हो हो, चांगलं.
मग आता आम्ही कशासाठी किटली म्हणलं?
पण काम आहे ना चांगली.
काम आता नवीन उभा आहे तो, आता त्याचा म्हातारा आहे जुनं.
हा ए म्हातारा त्याचं लय खमक आहे.
हा, म्हणूनच.
<laughs> चला असू द्या असू द्या. या इकडं मित्रा, गाव कुठलं मित्रा? गाव कुठलं? गाव गाव गाव.
वेळे
काय वाटतं आता तिकडं आता वेळी काय चालू आहे वेळेला?
वेळेला काय आता सगळं सारखं चालू आहे म्हणायचं काय.
होय, एखादं बाजू काय कमी जास्त काय?
काय नाही, सगळं सारखंच आहे.
तुमचं कुठलं गाव आहे? तुम्हाला काय वाटतं?
तुतारी.
हा का बरं तुतारी
तुतारी. भाऊंचं काम चांगलं आहे.
चांगलं आहे? पवार साहेबाला मानणार वर्ग आहे का इकडे?
हा, भरपूर आहे.
मामा तुमच्या इथे भरपूर लोक येत असतील आता इथं. कुणाचं पारडं जड आहे तुमच्या आता गावात? तर सगळे नेते मंडळी एक झाली की,
तुतारी. शरद पवार.
सगळी एक झाली की, घड्याळाकडे सगळी एक झाली, ती
पुढारी एकीकडे, मतदार एकीकडे.
झाली का ती परिस्थिती?
हा.
बघा हेच मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. बघा पुढारी एकीकडे आणि जनता एकीकडे, हे मी म्हणत नाही किंवा मी ह्यांना म्हणाय सांगत नाही, जे आहे ते सांगतोय. आता किती वेळा झालं आपलं, किती वेळा झालं ते? आ आता काय बास करायचं, कसं चालू ठेवायचं काय? जाऊ आणि थोडस या चौकात जाऊ, बंद करू मग परत या. हो काय काय आणलं होतं? वांगी कशी किलो गेली?
वांगी 800 रुपयाला कॅरेट,
एक कॅरेट किती किलोचं आहे?
17 किलोचं
बरं, मग कसं किलो पडलं?
50-55 रुपये.
असू दे. आता काय आलं इलेक्शन, आता काय कोणाचं पारडं जड वाटतंय? गाव कुठलं तुमचं?
कवठळे.
कोणाचं पारडं जड आहे?
पारड भरणे मामाचं.
हा भरणे मामाचं आहे. का बरं भरणे मामाचं?
विकास कामं केल्यात लय.
भरपूर झालेत का विकास का?
भरपूर झाले.
हॅट्रिक होईल का ह्यावेळेस?
100%, 110%.
नक्की? चला असू दे, या पुढं. ए मित्रा, गाव कुठलं मित्रा? गाव कुठलं? अ बाबा थांबा थांबा, कोणीतरी थांबा, कोणीतरी थांबा, आम्हाला कोणीतरी बोला. गाव कुठलं? गाव कुठलं?
घोरपवाडी.
घोरपडवाडी.
हां, हो आले.
आलं इलेक्शन आता, मग कोणाचं पारडं जड वाटतं? पारडं कोणाचं जड वाटतं?
ओनली हर्षभाऊ, हर्षवर्धन पाटील ओनली.
हा हर्षवर्धन पाटील. का बरं हर्षवर्धन पाटील का?
हा, पाण्यासाठी आपण शेतकरी माणसं का मटेरियल घेऊन चाललोय.
हा या पुढं थोडं. हा पण आता इथं तालुक्यात तर सगळे नेते मंडळी एक झालेली दिसते ती, मग कसं काय हर्षवर्धन पाटलांना चालेल?
हा, पाणी आम्हाला काय त्यांच्या मागं माणसं गेली काय नेते?
नाही गेली, नाही ना गेली.
हा, आम्ही सामान्य कार्यकर्ते जाऊ का त्यांच्या मागं?
हा हा
आपण आपल्याला फक्त शेतीला फक्त पाणी पाहिजे ना आपल्याला.
हा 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 मग पाणी आणत त्याला असं वाटतंय का ते?
होय, 10 वर्षात आलंच नाही पाणी,
बर, हर्षवर्धन पाटील आणतील का पाणी?
पहिलं आणतच होतं.
बर, पहिलं आणत होतं, आता येत नाही असं म्हणायचं.
हो.
बरं चला असू द्या. गाव कुठलं? असं लोक थांबले तर तुमचं म्हणणं पटलं मला.
बर.
चला, गाव कुठलं?
महाराष्ट्राची स्वाभिमानी जनता पवार साहेबांसोबत आहे. महाराष्ट्रातील जनतेने इतर लोकांसाठी स्वाभिमान गहाण ठेवला असेल तर आमच्यासारखे तरुण पोरं 84 वर्षाच्या तरुणासोबत आहेत आणि आम्ही एकनिष्ठ आणि एकनिष्ठ पवार साहेब. जिकडं निमगाव केतकी प्रॉपर.
तुमचं गाव कुठलं? आता तुमच्या निमगाव केतकी दोन्ही दिग्गज विरोधक एकत्र झालेत, मग काय?
जाऊ द्या ना, जाऊ द्या ना, आमच्यासारखे पवार साहेबांमागे एकनिष्ठ तरुण पिढी उभा आहे ना.
हा होईल म्हणायचं.
आणि काय पाहिजे? अहो 100%.
हा, तुम्हाला काय वाटतं?
पुढारी एक झालं म्हणून काय झालं? कार्यकर्ता नाहीत ना हल्लं, कार्यकर्ता हल्लं नाहीत मागून.
हा, हल्ले नाहीत.
हा.
बर, चला असू द्या. एकंदरीत आपण बघतोय आता थोडस एंडिंग कडे येतोय मित्रांनो. पुन्हा त्याच जागेवर आलोय मी. या ठिकाणी आपण पाठीमागं बघा, निमगाव केतकी एक राजकीय समीकरणावरलं खूप महत्वाचं गाव आहे आणि याच गावामध्ये दोन दिग्गज विरोधक एकत्र आलेले आहेत. पण जनतेला काय वाटतं हे अनकट आणि त्यांच्या मनातलं काढण्याचा प्रयत्न केला. जनता एका बाजूला आणि नेते मंडळी एका बाजूला, असंच काहीसं चित्र निमगाव केतकीमध्ये आहे म्हणता येणार आहे, कारण जनतेतून तो आवाज येत आहे. तूर्तास मी इथंच थांबतो. आज ज्या घडामोडी होणार आहेत त्या घडामोडीनंतर इंदापूर तालुक्यातील याच निमगाव केतकीमध्ये काय घडामोडी घडतील यासाठी थोडा वेळ वाट पाहावी लागेल. तूर्तास इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, निमगाव केतकी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.